हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे dahi vada. तर खूप उन्हाळा आहे, काय खावेसे कोणाला काही हे होत नाही, उन्हामध्ये काय खावासं वाटत नाही, त्यामुळे मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे dahi vada. तर चल, मी पाच ते सहा तास झाले आहेत मी उडद डाळ भिजवून ठेवलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण हिला मिक्सरच्या जारला लावून हिची फाईन पेस्ट तयार करून घेऊया. अशी मी छोटाच जार घेतलेला आहे. अशा प्रकारे थोडे थोडे घालून मी फाईन पेस्ट तयार करून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे फाईन पेस्ट बनलेली आहे, खूप सॉफ्ट बनलेली आहे. अशा प्रकारची आपल्याला वाटण हवे आहे. तर मी आता याला चांगल्या प्रकारे आपल्याला फेटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला चार ते पाच मिनिटे असे फेटून घ्यायचे आहे. बघू शकता आपण, मी अशा प्रकारे फेटत आहे. बघा तर फ्रे फ्रेंड्स, फेटत फेटत मला पाच मिनिटे होऊन गेलेली आहेत. अशा प्रकारे मी फेटून घेतलेली आहे. आता मी हाताच्या साहाय्याने फेटून घेते मिनिटभर. अशा प्रकारे आपल्याला फेटायचे आहे की ते फ्लफी झाले पाहिजे. बघू शकता आपण, मी अशी सतत फेटत आहे. आता हे फ्लफी झाले आहे कशावरून समजायचे, आपण एका बाउलमध्ये पाणी घेतलेले आहे, त्या बाउलमध्ये थोडेसा बॅटर आपल्याला टाकायचे आहे. ते तरंगले तर समजायचे आपले बॅटर व्यवस्थित. अशा प्रकारे आपल्याला बुडवून बघायचे आहे, तर ते तरंगू लागले तर समजायचे आपलं बॅटर फ्लफी झालेले आहे. अशा प्रकारे आपण फेटून घ्यायचे आहे. मी एकीकडे तेल तापवण्यासाठी ठेवलेले आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारे मी फेटून घेतलेले आहे. चला तर आता आपण वडे सोडून घेऊया तेलामध्ये. थोडे थोडे थोडा थोडा गोळा घेऊन आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. अशा प्रकारे जास्तीचे घालायचे नाही, नाहीतर एकमेकांना चिकटतील. अशा प्रकारे पाच सहा पाच सहा घालून घ्यायचे.
मी एवढे घातलेले आहेत. एवढे तळ एक बाजू तळते, थोडीशी तळून होत आहे तोपर्यंत आपण त्याला चमचा झारा काही लावायचे नाही आहे. बघा तर फ्रेंड्स, आपले वडे तळून झालेले आहे. मी गॅस बंद करते. अशा प्रकारचे मी दही वड्याचे वडे तळून घेतलेले आहेत. आता आपण याला काढून घेऊयात. आता हे मिनिटभर थंड होऊन देऊया आणि मग हे पाण्यामध्ये सोक करण्यासाठी ठेवूयात. बघा तर फ्रेंड्स, आपण वडे तळलेले आहेत. आता आपण हे पाण्यामध्ये डीप करणार आहोत. अशा प्रकारे मी पाण्यामध्ये घालत आहे. बघू शकता आपण, मी पाण्यामध्ये टाकून दिलेले आहेत. आता हे आपण झाकून ठेवूया. आता मी दही अर्धा किलो दही घेतलेले आहे. यामध्ये चार ते पाच चमचे साखर घालूया. अशा प्रकारे साखर घालून घेतलेली आहे आणि एक चिमूट मीठ घालायचे आहे. अशा प्रकारे एक चिमटी म मीठ घालायचे आहे. आता हे दही आपल्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे आहे आणि साखर यामध्ये एकजॉप होईल अशा प्रकारे फेटत राहायचे आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे फेटून घेऊया. जी स्मूथ पेस्ट दह्याची होईल अशा प्रकारे आपण फेटून घेणार आहोत. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण डीप केलेले आहे. आता मला दाखवण्यासाठी मला पटकन काढावं लागणार आहे, तर मी हे काढून घेते. बघू शकता आपण याच्यातले पाणी असे दाबून दाबून काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सर्व वडे काढून घेते. बघा तर फ्रेंड्स, आता आपण प्लेटिंग करूया. मी व प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आपण हे वडे घालून घेऊया. अशा प्रकारे मी वडे घालून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये दही घालूया.
आपल्याला जेवढे दही घालता येतील अशा प्रकारे सर्व झाकून जातील अशा प्रकारचे आपल्याला छानशी डेकोरेट करायची आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे मी घातलेली आहे. आता यामध्ये आपण हिरवी चटणी मी फ्रीजमध्ये ठेवली होती. मी सकाळी ह्या हिरव्या चटणीची रेसिपी अपलोड केलेली आहे. आता यात आपण ही हिरवी चटणी घालून घेऊया. आता आपल्याला ही इमलीची गोड आंबट चटणी आहे ही घालून घेऊया अशा प्रकारे. आता यामध्ये आपण लाल तिखट आहे ते घालून घेऊया अशा प्रकारे. आता यामध्ये काळे मीठ घालत आहोत. आपल्याला खाली स्प्रिंकल करायचे आहे, जास्तीचे घालायचे नाही. आता यात काळे मिरी पावडर घालत आहोत. आता आपण यामध्ये चाट मसाला घालून घेत आहोत. अशा प्रकारे आपल्याला स्प्रिंकलच करायचं आहे. बघू शकता आपण अशा प्रकारची माझी dahi vada मी तयार केलेला आहे. खूप सुंदर प्लेट दिसत आहे. अशा प्रकारची आपली dahi vada बनवलेला आहे. खूप सुंदर दिसत आहे आणि स्वादिष्टही आहे. आपल्या ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी थंड खावेसे असतात, तर त्यामुळे सर्व हे आवडीने खातील आणि खूप सुंदरही होतात. तर तुम्हीही बनवा अशी अशा प्रकारची दहीवडे दहीवडे बनवा. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.